वाई तालुक्यासह शहरात आज दुपारी ढगांच्या गडगडाटात सुमारे एक तास धुवाधार पाऊस झाला. या पावसामुळे उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला. तर शेतकऱ्यांची शेतातील कामे सुरू असल्याने काहीशी गडबड उडाली. ऐनवेळी पाऊस झाल्याने बाजारपेठेतील व्यावसायिकांची तारांबळ उडाली. गेले 4 दिवस वातावरणात कमालीचा उकाडा जाणवत होता. तसेच ढगाळ वातावरणही तयार झाले होते. आज दुपारी सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. एक तास झालेल्या पावसाने शहर व परिसराला अक्षरशः झोडपून काढले. दरम्यान वाई शहरात वेगळी परिस्थिती पाहायला मिळाली. गटारे तुंबल्याने शहरातील रस्ते जलमय झाले होते. गणपती मंदिराजवळील छोट्या पुलावर तर अक्षरशः पाण्याचा तलाव निर्माण झाला होता. शहरातील मूलभूत समस्या सोडवण्याच्या दृष्टीने पालिका प्रशासन सुस्त असले तरी कर जमा करण्यात व्यस्त असल्याने संबंधित विभागाला नागरिकांसाठी सेवा देण्यास विलंब होत असल्याचे चित्र दिसून आले. मान्सूनपूर्व अवकाळी पावसाने शहरात धुळधाण उडाली असली तरी पालिका अधिकारी मात्र पंख्यांची हवा खाण्यात धन्यता मानत असल्याचा आरोप वाईकर नागरिक करतायत. कृष्णा नदी काठावरील नाना-नानी पार्क अर्धवट, छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक अर्धवट, शहरातील भटक्या कुत्र्यांचा प्रश्न अर्धवट, गटारे तसेच रस्त्यांची कामे अर्धवट, कचऱ्याची समस्या अर्धवट, शहरातील वाहतूक व्यवस्था तसेच पार्किंग व्यवस्थाही अर्धवट, अशा एक ना अनेक समस्यांना अजूनही किती दिवस तोंड द्यावे लागणार असा वाईकर तसेच तालुक्यातील नागरिकांकडून प्रश्न उपस्थित केला जातोय. या सर्व प्रश्नांवर पालिका प्रशासनाने तातडीने कार्यवाही न केल्यास मोठे जनआंदोलन उभे राहण्याची शक्यता नाकारता येणार नाही.